आता पुण्याला जाऊन यायचा कारचा खर्च आमचा अराउंड झाला. नसेल केलं तर मग आपल्यालाच ब्रश रोलर घेऊन आपल्याच घराला आपल्याला पेंट करावं लागणार आहे. तर आता मी समजा ड्राईव्ह करतोय किंवा कुठेतरी शॉपिंगला गेलोय किंवा अजून दुसरं काही करतोय, तर पटकन असे रिप्लाय द्यायला होत नाही, त्यामुळे मग तुमच्यासोबत आमच्या भेटी होत नाही, त्या मिस होतात कुठेतरी. थोडेसे तरी टाकेश होते आणि पहिल्याच दिवशी टाकून आले, काम केलं, अर्ध काम केलं आणि निघून गेले. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, रात्री आम्हाला झोपायला खूप जास्त लेट झालं आणि सकाळी मग उठायला लेट झालं आणि उठायला लेट झाल्यामुळे मग मोबाईल थोडासा मी हातामध्ये घेतला चाळायला, तर काही मेसेज मला आले होते, मग त्यांना रिप्लाय देता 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 एक मेसेज असा होता की त्याला रिप्लाय दिला आणि त्यावरती लगेच रिप्लाय आला आणि त्या मेसेजच्या कन्व्हर्सेशनमध्ये त्याचा रिझल्ट असा लागला, तो रिझल्ट होता हा.
हां.
<laughs> तर एकदम अनप्लॅन भेट झाली आपली, हा ना, की लगेच मेसेज आला, रिप्लाय दिला, हे आले इथे आणि आम्ही आता भेटलो, बऱ्याच गप्पा देखील मारल्या, तर खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
हां. तुला पण भेटून छान वाटलं आणि असेच व्हिडिओ बनवत राहा.
<laughs> हो, thank you thank you.
आणि सगळेजण सर सबस्क्राईब करा यांना.
हां <laughs> thank you. अजून मगास मगाशी बरंच काय बोलत होता, तर थोडं डेली ब्लॉगबद्दल काय बोलाल तुम्ही आपल्या?
डेली व्लॉग खूप छान आहे आत्ताचे सध्याचे. आणि आत्ताचा पण जो ओंकारेश्वरचा टूर झाला तो पण खूप छान होता. आणि डेली ब्लॉग रोज करत जा तू आता.
हां, आता कसं आपण बाईक राईड करू शकत नाही ना, तर तुम्हाला कार ब्लॉग बघायला आवडतं? एक ॲज अ व्ह्युअर म्हणून तुम्हाला विचारतो रँडमली.
हां, खूप छान वाटतं आत्ताचे ब्लॉग आणि कारवाले.
कारवाले. हां
आणि कार ब्लॉग सध्या तरी तुझ्या हेल्थला पाहून कार ब्लॉगच कर, आमची सजेशन आहे.
हां, मेन मेन ते कसं आहे ना, इतक्यात बाईक राईड म्हणजे करू शकत नाही, स्कूटीवरती जाऊ शकतो पण स्कूटीवरती इतक्या लांब नाही जाऊ शकत आहे. लोकल स्कूटीवरती फिरू शकतो मी, पण जो लॉंग टूर आपल्याला करायचं असतं तर मला असं वाटतं की ह्या वर्षी मी थांबून नेक्स्ट इयरपासूनच मग तो शुभारंभ करून करूया. आणि आपली जी बाईक ती हिवे मी नेहमी सांगत आलो आहे, तर तुमची एक्सपल्स आहे, सो मी एकदा टेस्ट राईड घेतो त्याचीसुद्धा.
एक्सप्रेस. हां. हां, चालेल.
<laughs> चालेल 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 चला, छान वाटलं भेटून.
मला पण भेट छान वाटलं.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या shrees angel चॅनलवरती. तर कालचा दिवस एकदम मस्त असा गेला. आता आम्ही पुण्याच्या हिंजेवाडीच्या ताजमध्ये आम्ही थांबलो होतो आणि आता इथून आम्ही चेकआउट करतोय आणि इथून आपल्याला जायचं आहे सोहम भाऊंकडे, कारण आपला माईक आणि माईकचा एक केस त्यांच्याकडे राहिलं होतं ते घ्यायला. तर आत्ता आपल्याला आपल्या फॅमिलीमधले एक मेंबर भेटायला आले होते, त्यांना भेटलो, वरती आलो, रूम चेकआउट करूया आणि आता आपण जायला निघूया. तर तुला कसा वाटला हा स्टे ओव्हरऑल?
खूप छान आहे, मस्त आहे. So overall five star stay आहे, त्यामुळे सर्व्हिसेस पण उत्तम आहेत आणि बकेट लिस्ट म्हणजे एक पूर्ण झाले.
पूर्ण झाली.
हां, आणि मला अजून एक आहे की ताजच्या कुर्गमधल्या एका स्टेमध्ये राहायचं आहे, कारण की अप्रतिम व्ह्यू आणि अप्रतिम सगळ्या गोष्टी आहेत. बघूया आता कधी होते पॉसिबल.
ओके, आता जशी हिची बकेट लिस्ट होती ताजमध्ये स्टे करायची, तशी माझ्या बकेट लिस्टमधलं डेस्टिनेशन आहे कुर्ग. सो नक्की आपण कुर्गला जाऊ आणि ट्राय शंभर टक्के ट्राय करू की तिथल्या ताजमध्ये थांबायला.
थांबायला.
ओके, तर आता पटपटपट आपण रेडी होऊया आणि जायला निघूया, कारण मुंबईला जाऊन आपल्याला बरीच कामं करायची आहेत. तुम्ही जर कालच्या व्हिडिओमध्ये निघताना बघितलं असेल तर आपल्या घरी पेंटिंगचं काम चालू आहे आणि ते आज पूर्ण होणार आहे आपण गेल्यावरती.
कारण की त्या माणसाने आम्हाला दिला धोका. कालच झालं असतं कम्प्लीट, पण तो गेला, उचलत नव्हता, फोन उचलत नव्हता.
तो काल पेंटर आपला थोडेसे तरी टाकेश होते आणि पहिल्याच दिवशी टाकून आले, काम केलं, अर्ध काम केलं आणि निघून गेले.
हो ना. <laughs>
तो कसे आपले कशी आपल्याला अशी माणसं भेटतात तर अशी काम करणारी.
भेटतात काय नाही,
बरं ठीक आहे, आता जाऊन आपल्याला बघायचं आहे की त्यांनी पुढे काम चालू केलंय की नाही. नसेल केलं तर मग आपल्यालाच ब्रश रोलर घेऊन आपल्याच घराला आपल्याला पेंट करावं लागणार आहे आता. आता कारण दुसऱ्या पेंटरच्या शोधात आम्ही नाही बसणार आहे, कारण दिवाळी आता तोंडावरती आलेली आहे आणि त्याच्या आधी आपल्याला या सगळ्या गोष्टी तयार करायच्या आहेत.
वेळ तितका नाहीये.
तर याआधी मी ट्रॅव्हल करताना नेहमी काळजी घ्यायचो की मोबाईलचा चार्जर घेतला आहे का, माईक घेतला आहे का, किंवा माउंट्स घेतलेत का, कॅमेरे घेतलेत का, पॉवर बँक घेतले का. पण आता सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट मला बघावी लागते, ते म्हणजे माझा हा टॅबलेटचा बॉक्स घेतला आहे का. सो एवढा माझा टॅबलेटचा बॉक्स आहे, हा नेहमी मला घेऊन फिरावं लागतं आणि न चुकता वेळच्या वेळी गोळ्या खाव्या लागतात.
बघायला.
सकाळचा कोटा आपला पूर्ण झाला. आता दुपारची एक गोळी आहे, ती दुपारी लंच नंतर घ्यायची. आली कार आपली.
अरे मी म्हणते फोन येतो, फोन वगैरे वाला की काय.
काय नाही, अरे हो, बॅग घ्यायची. Thank you. Car clean करावी लागणार आहे आता.
घरी येऊन.
मी दिलं त्यांच्याजवळ. हा दिलं हो.
ब्लॉगर आहे तुम्ही?
Shrees Angel.
Shrees Angel.
हां,
कुठले आपण?
मी मुंबई सातारा. मुंबई पण सातारा पण दोन्ही ठिकाणी.
चांगलं आहे, चांगलं.
<laughs> चल
काल तर मॅडमकडे कॅमेरा बघितला तर ओळखलं.
अच्छा ठीक आहे. I hope की आता आपण जिथे निघालो तिथे ट्रॅफिक नसावं. चल जाऊया. इथून आपल्याला तर रावेतलं जायचं आहे. सोहम भाऊ तिकडे राहतात आणि तिथून जाऊन त्यांच्याकडून आपल्याला त्या गोष्टी कलेक्ट करायच्या आहेत.
I need a one team member who can help me to give a message reply.
कायसाठी? हो इतक्यात <laughs> बाळा तुम्हाला ठेव ना कामाला.
तूच माझ्याकडून रिप्लाय करून घेतोस.
<laughs>
ॲटलिस्ट बड्डेचे तरी असं फटाफट फटाफट जो मेसेज करेल पटकन.
एकदम क्विक रिप्लाय गेले पाहिजेत. कधी कधी कसं होतं ना आम्हाला, आता फॉर एक्झाम्पल आज मी इथे स्टे केलेला तर मला मेसेज आले, मी स्टोरी टाकली होती की मी पुण्याला आलोय म्हणून. तर आता मी समजा ड्राईव्ह करतोय किंवा कुठेतरी शॉपिंगला गेलोय किंवा अजून दुसरं काही करतोय, तर पटकन असे रिप्लाय द्यायला होत नाही. त्यामुळे मग तुमच्यासोबत आमच्या भेटी होत नाही, त्या मिस होतात कुठेतरी. मग असं कोणीतरी की जे लगेच क्विक रिप्लाय देईल, म्हणजे दिला तर आम्हीच पाहिजे, आमचं पर्सनल अकाउंट आहे म्हणा, किंवा मग ते दुसरी एक मार्केटिंग सोशल मीडिया हँडल करणारी टीम असते. बट सध्या आपण ते अफोर्ड नाही करू शकत आहे, पण हळूहळू नक्की करू, जेणेकरून तुमच्या आणि आमच्या ज्या भेटी मिस होतात ना त्या मिस नाहीत होणार.
येस.
आज देखील मला बरेच मेसेज आले की पुण्यात आलोय तर तुला भेटायचं आहे, भेटायचं आहे, भेटायचं आहे, बट समहाऊ माझे मेसेजेसला रिप्लाय लेट गेले, त्यामुळे नाही शक्य झालं.
एक काम करू ना, आता आपण येणार आहे ना दोन तारखेला पुण्यामध्ये, तर Meet-up ठेवू पुण्यामध्ये.
हां हम्म दोन तारखेला आम्ही पुन्हा येणार आहे इकडे.
हां, तेव्हा Meet-up करायचं का ते नक्की आम्हाला सांगा.
हा, म्हणजे जर तुमचा आता या व्हिडिओ कॉल तसा रिस्पॉन्स आला की जर पुण्याला पुणेकर तुम्ही जर बघत असाल आणि तुम्हाला भेटत असेल तर मी दोन तारखेला येणार आहे इथे. जर तुमचे मला रिक्वेस्ट किंवा मेसेज आले तर जर तुमचे मला मेसेजेस आले की आपण भेटू शकतो तर नक्की आपण ट्राय करू की पुण्यामध्ये दोन तारखेला भेटायला. चला येऊ मग सोमभाऊ, चालेल. माईकमुळे पुन्हा भेट झाली आपली. <laughs> चला जाऊ, चला बाय बाय.
बाय.
येतोय तुला दोन तारखेला न्यायला, तयार राहा. हो
<laughs> बाय.
चल बाय. हां बाय. हां जाऊया. तर कार आम्ही त्या साईडलाच पार्क केली आणि बाय वॉक करत इथे आलो, कारण इथे परत त्यांना युटर्न घ्यायला किंवा तिथून रिटर्न यायला प्रॉब्लेम झाला असता. त्यामुळे हे आपण केव्हा तरी येतो पुण्याला, त्यामुळे जरा समजायला खूपच वेळ जातो आपल्याला. आणि आता ज्या ठिकाणी गाडी मी पार्क केलं ना रोडच्या जस्ट बाजूला, तर I hope की सेफली तिथे असावी उभी ती. आपण एक कृष्णा हॉटेलच्या समोरच आता गेलो होतो मी सरळ डायरेक्ट पुढे.
त्यासाठी पाहिजे असतं कोणतरी.
हो, तर कृष्णा हॉटेलच्या समोरच गाडी लावली आपण हॉटेलच्या नावाखाली. आपली लकीली राहिली इथे व्यवस्थित एकदम.
हो ना.
हां ठीक आहे. तर आता एक प्रॉब्लेम असं झालं आहे अजून इथे की आम्ही ज्या हॉटेलमध्ये स्टे केलेला तिथे माझी जी हातामध्ये तुम्ही बघितली असेल कासवाची अंगठी ती राहिली. सो ती घ्यायला आपल्याला परत यावं लागेल किंवा कोणाकडून तरी आपल्याला कलेक्ट करावी लागेल आता ती.
हम्म.
ते एक बरं झालं की आपण आता तिथे गाडी पार्क केलेली, तिथे जस्ट बाजूला एक्सप्रेस वे कनेक्ट झालं, म्हणजे कुठे आपल्याला परत फिरत बसायची गरज नाही लागली. तर इथून दीड तासावरतीच आपलं घर राहिलेलं आहे. नॉनस्टॉपच जाणार आहे कारण ब्रेकफास्ट वगैरे झालेलं आहे आपल्या हॉटेलवरतीच, आणि दीडच तास फक्त दाखवतो आपल्याला पोहोचायला. सो आता डायरेक्ट आपण घरी गेल्यावरतीच भेटूया. तर पोहोचलो आपण आपल्या सोसायटीच्या इथे. टोटल आपलं पुणे दोनशे सात किलोमीटर रिटर्नमध्ये झालेलं आहे. क्या गाडी बंद करायच्या आधी एसी बंद करा आणि मग इग्निशन ऑफ करा.
आता पुण्याला जाऊन यायचा कारचा खर्च आमचा अराउंड झाला मला एक सातशे साडेसातशेचा सी एन जी लागला आणि then त्यानंतर मला आणि then त्यानंतर एक सहाशे रुपयाचा माझा टोल गेला. सो सातशे प्लस सहाशे एक तेराशे रुपयेपर्यंत मला जाऊन येऊन खर्च आला, जो फेअर इनफ आहे बाय कार जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर. कारण सध्याचं बाहेरचं जे ऊन बघता सो बाईकवरती जाऊन येणं थोडंसं आपल्याला हेक्टिक आणि त्रासदायक झालं असतं. सो बाईक कार जाऊन आलो एकदम मस्त निवांत.
निवांत, आणि ट्रॅफिक नाही लागलं ते बरं वाटलं मला.
हो, आणि उन्हाचा त्रास नाही झाला मेन गोष्ट, कारण बाहेर खूप जास्त ऊन आहे आता.
नाही झालं, हो ना. सगळ्यांनी काळजी घ्या. ऑक्टोबर हीट सुरू झालेली आहे, भरपूर पाणी प्या.
हां
उन्हाच्या वेळेस बारा ते दोन तीनच्या दरम्यान बाहेर पडू नका. आणि जर बाहेर फिरण्याचा कुणाचा जॉब असेल तर त्यांनी स्वतःची बॉडी हायड्रेट ठेवलेली.
ठेवा, ओ आर एस सोबत ठेवा, इलेक्ट्रॉल जे येतं ते सोबत ठेवा, कारण हीट वेवने खूप जास्त त्रास होतो आपल्याला. आणि काय नाही, पोचलो आपण घरी आता. तर पेंटिंगचं काम कुठपर्यंत झालं माहीत नाही मला. पेंटर जो होता तो येऊन परत यासाठी गेलेला आहे. सो असा काहीसा कलर वाटतो आपल्याला आपल्या घराचा. तर आता फ्रेश होतो ना, त्यांनी प्रॉपर बघतो की नक्की काय कसं काम झालंय आपलं ते.